नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. कसं आहे, गावी आल्यानंतर आता भरपूर आपण व्हिडिओ बनवले आणि आजचा खास व्हिडिओ आहे तो म्हणजे आज आपला हे पाठीमागे बघा कंपाऊंडचं काम चालू असतं, टॉयलेट वगैरे बनवण्याचं नवीन काम चालू आहे. आणि आज थोडं विश्रांती म्हणून संध्याकाळ झाल्यानंतर आपण विश्रांती झाली आपली, आता काम बंद झालं. आणि प्रिशाला ॲक्च्युली काल तंदूर खाण्याची आठवण आली मला. कुठे जवळजवळ मुलं ते मंडणगडला जाव्या, तिला तुळशीला नेलं आणि तुळशीला जाऊन काय खाल्लं आपण? मंचुरियन.
मंचुरियन.
आणि सूप प्यायलो. तिथे मिळतं ते छोट्या मुलांसाठी, आता त्यांनी चालू केलं तिकडे. तर आज आपण खास म्हणून मुलं मी काम केलं, मंडणगडला गेलो दुपारी थोडं काम आम्हाला जेवणाच्या सुट्टीमध्ये आम्ही काय केलं, जाऊन काम होतं त्याच्यामध्येही आपण कोंबडी आणलेली आहे तंदूरसाठी. आणि बघा मस्तपैकी आपण एक 2-3 तास तिला मॅरिनेट करायला ठेवलं होतं, मसाले वगैरे मस्तपैकी लावले होते आणि हे सगळं तयार आहे. आणि आपण बघतोय इकडे सीख तयार, थोडं लांबून घे. सीख तयार केली आपण खास तंदूरसाठी. घरी इथे पडली होती एक ही सीख, त्याला आपण व्यवस्थित टोकदार इकडे बनवलं आहे आणि त्यासाठी आता बनवलं इकडे. आणि इकडे कोकणी प्रिया बघा आता विस्तो बनवते, विस्तो विस्तो फुगते बघा कशी ती चुलीमध्ये. त्या साईडने.
माझीच द्या.
ठीक आहे.
तो बघ कुरकुरेचा कागद.
मित्रांनो बघ आपण आता मस्तपैकी खाली विस्तो बनवलेला आहे आणि मस्त एकदम भाजायला सुरुवात केलेली आहे. विशाला भाजून पाहिजे कोंबडी, पूर्ण कोंबडी आपण बनवून आणली होती, अख्खी कोंबडी आणली. घेतो डबा, तुझ्या डबा घेतो, डबा घे.
डब्बा बाबा हा.
छान असं भाजणार ती. आणि पिशाची आज मेजवानी आहे ना पिशा?
Yes yes yes.
पिशाची मेजवानी आहे. तिला गावाला तिला खूप तिला आठवण आता येते, कारण मुंबईला तिला खायची सवय झालेली आहे तंदूर वगैरे असं, बिर्याणी.
बाबा तुम्ही पण ना काय कोणाला पण सांगता.
हा. मग सगळ्यांना माहिती आहे तू खाते.
पहिला मोला थोडासा साधा.
बाबा, बदाला किती तेल टाकतात?
तर मित्रांनो, गावी आल्यानंतर एक वेगळीच मजा असते गावची आणि कोकणामध्ये आमची तर एक एक सांगण्यासारखी मजा येते, कारण दिवसभरात वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही इकडे मजा मोज मजा चालली असते. आणि आता हे असेच प्रकार काय तर चिकन वगैरे असं बनवणं, चुलीवरती आम्ही व्यवस्थित मस्त मस्त बनवून खाणं, ही काय वेगळीच मजा येते. आपण हॉटेलमधून मागवतो पण त्यापेक्षा स्वतः बनवून खाणं. आणि बघा मस्तपैकी तंदूर होतं इकडे, अशी मस्तपैकी भाजलेली कोंबडी पिशा खाणार आहे अख्खी. हा पिशा खाणार ना?
मी तर सगळी खाणार, तर मला देणारच आहे.
वाव, चालेल.
नाही बाबा, मी सगळं नाही, मी थोडं थोडं खाणार मस्तपैकी.
मित्रांनो, आता आपण तंदूर मस्त झालेली आहे बघा, भाजली पूर्ण कोंबडी. आणि आता घरात आणले खायला. पिशाची वाट बघते कधी, कारण म्हणजे आता आपल्याकडे तंदूरसारखी तंदूर भट्टी नाही, तर आपण चुलीवरती ते कोळसे वगैरे आपण थोडे झाल्यानंतर बनवलं ते थोडं तर करतच इकडे, कारण तसं एकदम तंदूरसारखं होणार ना आपलं. ते वगैरे झालेले आहे मस्तपैकी.
बाहेर भरलीस का इथे भरलीस?
इथे बाहेर
हां हां.
मित्रांनो मस्त झाले तंदूर एकदम, आतून छान भाजले एकदम पूर्ण ते, आणि निखारे ते भाजले त्याच्यामुळे खूप मस्त एकदम टेस्ट आहे त्याला. बघा असं पूर्ण निघतंय ते, छान एकदम, एकदम मस्त भाजलेली कोंबडी. तंदूर नाही, भट्टीमध्ये नाही, तर आम्ही मस्तपैकी निखारा चुलीत भाजलेली कोंबडी छान लागतं एकदम. तर हा व्हिडिओ शेवट पण पाहिलात त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ लाईक शेअर करत राहा. धन्यवाद.